तुम्हालाही जेवण झाल्यावर गोड खायची क्रेविंग होती का? तर ही लाडूची रेसिपी तुमच्यासाठीच. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका व्लॉग व्हिडिओमध्ये. तर झालेला आहे नेक्स्ट डे आणि मी आलेले आहे माझ्या बहिणीच्या घरी आणि इथं आल्यावर मी बेसनचे लाडू बनवते. हो हो माहिती आहे दिवाळी संपलेली आहे आणि आत्ता रेसिपी टाकून काही उपयोग नाही, पण झालं असं की मी माझ्या घरी असताना बेसनचे लाडू केलेले, ते सगळ्यांना इतके आवडले की ते तिथंच संपले. त्याच्यामुळं घरच्यांना टेस्ट करण्यासाठी मी पुन्हा एकदा इथं बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर इथं मी अर्धा किलो जे बेसन पीठ आहे ते भाजायला ठेवलेले आहे आणि एका साईडला तूप देखील मी गरम करून घेतलेलं आहे. पंधरा मिनटं साधारण हे बेसन पीठ आपल्याला लो फ्लेमवर भाजायचं आहे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. त्यानंतर हे तूप जे मी गरम करून रूम टेम्परेचरवर येऊ दिलं ते त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. लक्षात ठेवा, पंधरा मिनटं लो फ्लेमवर मी बेसन पीठ पहिलं भाजून घेतलेलं आहे, त्यानंतरच तूप टाकलेलं आहे. तुमचं जर तूप बाहेर असेल, माझं फ्रीजमध्ये होतं म्हणून मी गरम करून टाकलेलं आहे, तुमचं जर बाहेर ठेवलेलं असेल तर तुम्ही त्याच्यात डायरेक्टली टाकू शकता. आणि पंधरा मिनटं तूप टाकल्याच्या नंतर भाजून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता असा कलर आलेला आहे. त्यानंतर मी त्यात थोडे ड्रायफ्रूट पावडर टाकली आणि इलायची पावडर टाकली आहे. आणि हे टाकताना मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करून आपल्याला हे याच्यात मिक्स करायचं आहे. छान असं इलायची पावडर आणि ड्रायफ्रूट पावडर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि थोडासा पाण्याचा शिंपडा द्यायचा आहे, ज्याच्यामुळे लाडू जे आहे आपले रवाळ होतात, लाडूला छान असं स्ट्रक्चर येतं, खाताना देखील ते छान लागतात. तर हे पूर्ण मिश्रण माझं एक जीव करून झालेलं आहे. त्यानंतर ते आपल्याला दुसऱ्या ताटामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. थोडंसं थंड झालं की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे पिठी साखर. हे जरी आत्ता इथं ड्राय दिसत असेल तर थोडं त्याला थंड होऊ दिलं तर ते पातळ होतं. आणि तुमचं खरंच ड्राय झाले असेल, जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल, ड्राय झाला असेल तर तुम्ही त्यात अर्धी वाटी तूप आणखीन गरम करून टाकू शकता, म्हणजे त्याचं एकदम लाडू वळतील असं स्ट्रक्चर होऊन जाईल. आता इथं ग थोडंसं गरम असल्यामुळं आणि तूप आणि साखर एकत्र आल्यामुळं जास्त चटके हाताला लागतात, त्यामुळे मी इथं चम्मचचा वापर केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता एक पाच ते दहा मिनटं ठेवल्याच्या नंतर हे कसं स्ट्रक्चर झालेलं आहे याचं, ते पूर्णपणे मी हाताने मळून घेतलं आहे, जेणेकरून जे काही आपली पिठी साखरची गाठी वगैरे असतात त्या व्यवस्थित फुट फुटल्या जातील आणि व्यवस्थित असं आपलं हे बेसनाच्या लाडूचं पीठ तयार होईल. मस्त असं हे पीठ आता मळून घेतलेलं आहे मी आणि तुम्ही बघू शकता आता आपल्याला इझिली याचे लाडू जे आहेत ते करता येत आहेत. मस्त असा लाडू केला आहे, तुम्ही बघू शकता वरती शाईन आलेली आहे, ग्लेज मस्त असा आलेला आहे लाडूला. आणि करताना आता जरी हे पातळ पीठ असल्यामुळे जरा वेगळा आकार येत असेल तर तो करताना आपल्याला लांबटच करायचा आहे, जेणेकरून ते आपण ठेवला सेट व्हायला की तो व्यवस्थित होईल. तुम्हाला पाहिजे त्या ड्रायफ्रूटने त्याला डेकोरेट करू शकता तुम्ही. आणि बघू शकता इथं मी सगळे लाडू वळून घेतलेले आहेत अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये.
जवळजवळ मीडियम आकाराचे तीस लाडू होतात आणि हा शेवटचा लाडू मी केलेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा हा लाडू आपला तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील ही नक्की रेसिपी बनवून बघा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. अशा पद्धतीने माझे लाडू जे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बरोबर तीस लाडू होतात मीडियम आकाराचे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत किंवा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.